उचगाव शांतीनगर इथल्या युवकाचा Kolhapur आतील खासगी दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आरोग्य केंद्रानं दुर्लक्ष केल्याच्या भावनेतून ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन पुकारलं आहे. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या शांतीनगरमधील राज मल्लू काळे या युवकाचा आज सकाळी Kolhapuraतील खासगी दवाखान्यात उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. याच वसाहतीतील एका अल्पवयीन मुलीचा ताप आल्यानं 8 दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. त्यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्राला तापाची साथ आल्याचं कळवलं होतं, पण वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला होता. आज राज याचाही मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दारात सुमारे 3 तास ठिय्या मारला. मृतदेह आणून दारात ठेवण्याचा इशाराही दिला. आरोग्य केंद्रात वेळेत उपचार होत नाहीत, हीन वागणूक दिली जाते, त्यामुळं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RR Malgaonkar यांच्यासह सर्व स्टाफ बदली करण्याची मागणी करत महिलांनी आरोग्य केंद्रात घुसण्याचा प्रयत्न केला, पण सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आणि कार्यकर्त्यांनी महिलांची समजूत काढली. अखेर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर GD Nalawade आल्यानंतर महिलांनी आणि ग्रामस्थांनी तक्रारीचा पाढा वाचला. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह सर्वच कर्मचाऱ्यांची तात्काळ बदली करावी, अन्यथा 18 नोव्हेंबर रोजी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर DG Nalawade यांनी 18 तारखेपर्यंत वरिष्ठ कार्यालयाला अहवाल पाठवतो, स्वच्छता मोहीम आणि सर्वेसाठी उद्यापासून स्वतंत्र यंत्रणा देण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य महेश चौगुले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, सरपंच मालुताई काळे, गणेश काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, दीपक रेडेकर, राजू काळे, राजू यादव, विजय यादव, मधुकर चव्हाण, तलाठी महेश सूर्यवंशी, ग्रामविकास अधिकारी अजित राणे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
आज उचगाव येथे ठराविक 9 नंबर एरिया शांतीनगर एरियामधले सर्व आंदोलक आणि उचगाव गावचे रहिवासी यांनी ते आंदोलन केलं होतं की इथली आरोग्यसेवा चांगल्या पद्धतीने मिळावी आणि जे काही कर्मचाऱ्यांचं उद्धट वर्तणूक आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आज आम्ही इथे येऊन आपलं जे काही म्हणणं आहे ते आंदोलकांचं म्हणणं आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पुढील कार्यवाहीसाठी आम्ही ते उद्या सादर करत आहे. आणि निश्चितच इथून पुढं आरोग्यसेवा चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी आमचा निश्चित प्रयत्न राहील. फक्त एवढंच आहे की लोकसंख्या जास्त असल्यामुळं स्टाफचे अपुरी आहे. साधारणतः 3000 लोकसंख्येला एक आरोग्यसेवक आरोग्यसेविका असा नॉर्म असतो, परंतु एवढ्या सगळ्या उचगावच्या पूर्ण लोकसंख्येला एकच आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका आहे. तर त्या पद्धतीनं आपल्याला कशा शासनाला या भावना पोचवता येईल त्या पद्धतीनं आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आता जे काही तापाचे रुग्ण आढळून आलेत त्यासाठी आम्ही जिल्ह्याची जी टीम आहे ती टीम उद्यापासून सर्वे आणि चांगल्या पद्धतीनं कसं ते उपचार पद्धती तिथं अवलंबता येईल त्या भागामध्येच, असं आम्ही आणि लोक शिक्षण कसं देता येईल यासाठी आम्ही उद्यापासून प्रयत्न करत आहोत.